आज रोजी आहे ना की आता याला विचारून पुढे आहे ना कसं करणार काय ते विचारा, कारण ओव्हरऑल ज्या काय ॲक्टिव्हिटीज चालू आहे ना त्याच्या माझ्यामध्ये आहे ना तफावत होते. ओव्हरऑल तो माझ्या अंगावर आलता, ज्या काय गोष्टी घडल्या हिशोबामध्ये पण आहे ना ज्या काय ॲक्टिव्हिटीज होत्या ते ओव्हरऑल सगळं बघताय ना माझा ताळमेळ ह्याचा जमणार नाही आहे. जे काय किती गुंतवणूक आहे, काय आहे काय नाही सगळं त्याच्याकडून काढून घेऊन कसा प्रोजेक्ट होईल काय होईल ना त्याला विचारावं. आज रोजी आहे ना जे काय अमाऊंट घेतली होती काय ती कुठं वापरली गेली काय गेली ते सांगावं. आणि ह्यांनी प्रोजेक्ट केला तरी मला काय हरकत नाही आहे, सगळ्या लोकांची जबाबदारी घ्यावी आणि प्रोजेक्ट करावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
50%चा तुम्ही मालक आहे, पहिले 50% लोकांची टाकायची आणि बघायचं पुढे आहे प्रोजेक्ट त्यांनी करावा की तुम्ही करावा.
हां, मी आहे ना ऐका ना, मी काय लगेच सही देत नाही. 50%चा जो विषय आहे ना तो सगळ्यांची आज जबाबदारी घेणार आहे. हा म्हणा किंवा दुसरा बिल्डर कोणी असेल XYZ जो कोणी हा प्रोजेक्ट करेल ना त्या त्या प्रोजेक्टवर लोकांच्या MU सगळ्या गोष्टी होणार आहे, त्यानंतर हा प्रोजेक्ट हे होणार आहे,
पूर्ण होणार.
हां पूर्ण होणार. आणि 8-9 महिने झाले, 8-9 महिने झाले मी त्यामुळेच आहे ना सिग्नेचर करत नव्हतो. त्याचं रिझन हेच आहे की बाबा एक्झॅक्ट आकडा किती आहे तो आकडा माहिती पडला ना त्याच्यावर सोल्युशन काढता येईल, त्याच्यावर पुढं जाता येईल. एकदा ह्यांनी जरी केलं तरी हरकत नाही आहे, दुसरं कोणी केलं तरी हरकत नाही.
म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला हात आहे ना काढायचे.
थांबा थांबा, ऐका ना, त्यांना बोलू द्या.
हा, मग यांचं घ्या, यांचं
माझी पिशवी आहे ना, एक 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 पिशवी घेऊन द्या.
ऐका ना महेंद्र शेठ, हात काढायचा विषय नाही आहे. महेंद्र शेठ आज रोजी आहे ना, ऐका ना.
ॲक्टिवातले आहे ना, एक मिनटं त्यांना बोलू द्या, इन कॅमेरा सगळं होऊ द्या. त्यांना काय माहिती आहे आणि काय नाही माहिती आहे ना ते सगळं कुठं सहाय्य केलं तर काय केलं आहे ना ते मी सगळं हे करेलच. उलट व्यवहाराने.
तुमच्या याच्यामध्ये तुम्ही सांगा, तुमचं पाणी चालू.
हॅलो, तुम्हाला चान्स येणार.